कुठून काढला पेन? हं? सुभा, कुठून काढला पेन? हां, त्या टोपल्यातनं वरून खाली फेकला का तू? अरे रे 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 रे, काढ आता, गेला तिकडं. हे रुसून बसले ते आमच्यावर, बाहेर सोडलं नाही ना. टपू उठ तू बी खेळायला. <laughs> बघा बघा, बेड खाली घालू नको. अरे वा, कसं घेऊन आले तोंडात धरून. शोभा लय हुशार आहे. हे रुसलंय. कुठून काढलाय तू पेन? होय ग, बोंबला आता गेला. अरे रे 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 रे, परत तोंडात धरायला आता. हे बघत बसले, हे फुगले माझ्यावर, लय जोरात फुगले. <laughs> ओरडले ना त्याला. कुठं आणला आता? बाथरूममध्ये घेऊन जाऊ नका, वल्लाय सगळं तिथं. सुबड्या कसं ढकलून आणले इकडं, बसलंय कसं. हे बाथरूममध्येच काय एवढं खेळते काय कळत नाही.
<laughs> अरे काय शेठ, ए रुसूबाई रुसू रुसला रे बाबा माझ्यावर. टपू, हां टप्या, सकाळी सोडते ना, आता अंधार आहे. कुठनं काढला ग सुभा पेन तू? त्या वहीमधला काढला, तिथं तर नव्हता, मी इकडं वरी ठेवला होता. हां, अरे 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 अरे, घालते आता बेडच्या खाली ना. होय का?